नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आजच्या या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आपण भारतातील आजचे कापसाचे बाजारभाव, कुठल्या राज्यामध्ये कापसाला किती भाव मिळतोय याबद्दलची संपूर्ण माहिती. तर व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर शेतकरी बंधूंनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर रोजचे बाजारभाव तसेच नवीन योजना तसेच शेतीविषयी इतर महत्त्वपूर्ण माहिती करून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या पुढच्या व्हिडिओची माहिती तुमच्याकडे अगोदर पोहोचणार. चला तर मग सुरू करूया. पहिली बाजार समिती आहे पॉंडिचेरी. पॉंडिचेरीला कापसाला भाव मिळत आहे प्रति क्विंटलला 6732 रुपये. तर यानंतरची बाजार समिती आहे उत्तर प्रदेश. उत्तर प्रदेशमध्ये कापसाला भाव मिळत आहे प्रति क्विंटलला 6000 रुपये. तर यानंतरची बाजार समिती आहे आंध्र प्रदेश. आंध्र प्रदेशमध्ये 5500 रुपये प्रति क्विंटल हा कापसाला दर मिळत आहे. तर यानंतरची बाजार समिती आहे ओडिशा. ओडिशाला कापसाला भाव मिळत आहे प्रति क्विंटलला 7400 रुपये. तर यानंतरची बाजार समिती आहे तमिळनाडू. तमिळनाडूला कापसाला भाव मिळत आहे 9733 रुपये प्रति क्विंटल. तर यानंतरची बाजार समिती आहे मध्य प्रदेश. मध्य प्रदेशमध्ये कापसाला भाव मिळत आहे प्रति क्विंटलला 9800 रुपये. तर यानंतरची बाजार समिती आहे पंजाब. पंजाबमध्ये कापसाला भाव मिळत आहे प्रति क्विंटलला 6100 रुपये. तर यानंतरची बाजार समिती आहे महाराष्ट्र. महाराष्ट्रामध्ये कापसाला भाव मिळत आहे 8496 रुपये प्रति क्विंटल. तर यानंतरची बाजार समिती आहे कर्नाटक. कर्नाटकमध्ये कापसाला भाव मिळत आहे 10470 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, सर्वाधिक भाव हा कापसाला कर्नाटक राज्यामध्ये मिळत आहे, तो म्हणजे 10770 रुपये प्रति क्विंटल. तर यानंतरची बाजार समिती आहे राजस्थान. राजस्थानला कापसाला भाव मिळत आहे प्रति क्विंटलला 7400 रुपये. तर यानंतरची बाजार समिती आहे गुजरात. गुजरातला कापसाला भाव मिळत आहे प्रति क्विंटलला 9700 रुपये. तर यानंतरची बाजार समिती आहे हरियाणा. हरियाणाला मध्ये कापसाला भाव मिळत आहे प्रति क्विंटलला 8400 रुपये. तर यानंतरची बाजार समिती आहे तेलंगणा. तेलंगणाला भाव मिळत आहे कापसाला प्रति क्विंटलला 9343 रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी बंधूंनो, हे होते आजचे कापसाचे भारतातील चालू बाजार भाव. जर शेतकरी बंधूंनो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि ही माहिती जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा, जेणेकरून इतर शेतकरी बंधूंना सुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून लाभ घेता येणार. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.